श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 30 जून रोजी 5 राशींचे भाग्य बदलणार आहे. मंगळ ग्रहाने मंगळकारी योग निर्माण केला आहे. हो मित्रांनो, तुम्हाला सांगते की 30 जून रोजी 5 राशींचे भाग्य बदलणार आहे. या 5 राशींवर मंगळाचा शुभ प्रभाव पडणार आहे, ज्यामुळे देवी लक्ष्मीचे अनंत आशीर्वाद वर्षाव होतील. आता या 5 राशी आनंदाने भरल्या जातील. मंगळाच्या या मंगळकारी योगामुळे या राशींसाठी प्रचंड आर्थिक लाभ आणि आर्थिक क्षेत्रात यशाचे दरवाजे उघडणार आहे. 30 जूनपासून त्यांच्यावर देवी लक्ष्मीचे पूर्ण आशीर्वाद पडणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये राहावे, कारण हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप खास असणार आहे. हो मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की 30 जून 2025 रोजी मंगळ पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात प्रवेश करेल. ज्योतिषशास्त्रात मंगळाला ऊर्जा, पराक्रम आणि शक्तीचा कारक मानले जाते. कुंडलीत त्याची उपस्थिती खूप महत्त्वाची आहे. शुभ प्रभावामुळे व्यक्ती निर्भय आणि ऊर्जावान बनते आणि सर्व सुख सहज मिळू लागते. जून महिन्याच्या ग्रह संक्रमणानुसार या महिन्याचा शेवट मंगळाच्या नक्षत्र परिवर्तनाने होईल. दृढ पंचांगानुसार मंगळ सध्या मघ नक्षत्रात आहे, परंतु 30 जून 2025 रोजी संध्याकाळी 8:33 वाजता तो पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात प्रवेश करेल. या बदलाचा परिणाम सर्व राशींवर होईल, ज्यामध्ये चांगले आणि वाईट दोन्ही परिणाम शक्य आहेत. परंतु जूनमध्ये मंगळाचे हे नक्षत्र परिवर्तन विशेषतः 5 राशींच्या जीवनात महत्त्वाचे आणि सकारात्मक बदल आणेल. त्यांच्या कामांना गती येईल, अडकलेले काम पूर्ण होईल आणि कुटुंब आणि मित्रांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. यासोबतच मंगळाच्या या शुभ परिवर्तनामुळे या राशींना माता लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळणार आहे. तर मित्रांनो, त्या 5 भाग्यवान लोकांबद्दल जाणून घेऊया. मंगळाची शुभ दृष्टी कोणत्या राशींवर पडणार आहे हे जाणून घेऊया. परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुळ राशीचे चिन्ह. तुळ राशीच्या लोकांना सांगूया की 30 जून रोजी पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात मंगळाचे भ्रमण देवी लक्ष्मीचे अपार आशीर्वाद घेऊन येत आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात संपत्ती वाढण्याची शक्यता आहे. यावेळी देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर पडणार आहेत, ज्यामुळे मंगळदेवाच्या कृपेने तुमच्या समस्या संपणार आहेत. यासोबतच देवी लक्ष्मीच्या आशीर्वादामुळे समाजात आदर आणि प्रतिष्ठा मिळण्याची शक्यता आहे.
मंगळदेवाच्या आशीर्वादाने करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. हा काळ व्यवसायात बऱ्याच काळापासून तोटा सहन करणाऱ्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल. व्यवसायात चांगला नफा होईल हे सिद्ध होईल. तुम्ही दिवसरात्र वेगाने प्रगती कराल. तुमची प्रगती देशात आणि परदेशात ज्ञान होईल आणि जग तुमच्या ताकदीचा स्वीकार करेल. तुमची आर्थिक स्थिती खूप मजबूत असेल. तुम्ही तुमच्या शत्रूंना पराभूत करण्यात यशस्वी व्हाल. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण असेल, ज्यामुळे जीवनात शांती राहील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहिले तर हा काळ खूप चांगला राहणार आहे. कोणत्याही प्रकारचा कोणताही आजार तुम्हाला त्रास देऊ शकत नाही. लग्न आणि नातेसंबंधाशी संबंधित जुन्या समस्या देखील संपू शकतात. तुमच्या घरी अचानक आनंद येण्याची शक्यता आहे. वडिलांना मुलाकडून काही चांगली बातमी मिळू शकते. जर तुम्ही कोणत्याही शुभ प्रवासाचे स्वप्न पाहत असाल तर हा काळ तुमच्यासाठी खूप अनुकूल आहे. तुम्ही प्रवास यशस्वीरित्या पूर्ण करू शकाल. मंगळदेवाच्या आशीर्वादाने आता तुमच्या आयुष्यात सोनेरी दिवस येतील. आता वेळ सुरू होणार आहे. या वेळेचा फायदा घ्या आणि आयुष्यात पुढे जा आणि यश मिळवा. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांनाही यश मिळू शकते. तुमच्या घरात शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांना सांगावे की 30 जून रोजी मंगळाच्या नक्षत्रात बदल झाल्यामुळे तुमच्या आयुष्यात फक्त चांदीच राहणार आहे. हो मित्रांनो, या बदलामुळे तुमच्या आयुष्यात आनंदाचा वर्षाव होणार आहे. तुमच्या नशिबाचे बंद कुलूप आता उघडणार आहे आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्ही श्रीमंत होणार आहात. त्याचवेळी आम्ही तुम्हाला सांगतो की यावेळी मंगळ तुमच्या सोयीने साधन वाढवेल. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांसाठी यावेळी पदोन्नती किंवा पगारवाढीची शक्यता आहे. मंगळाच्या आशीर्वादाने तुमच्या इच्छित इच्छा पूर्ण होऊ शकतात. जे लोक बऱ्याच काळापासून सरकारी नोकरीत काम करत आहेत, नोकरीची तयारी करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर ठरेल. त्याचबरोबर जे लोक बऱ्याच काळापासून स्वतःचे घर, मालमत्ता किंवा गाडी खरेदी करण्याचा विचार करत आहेत त्यांनाही हा काळ फायदेशीर ठरेल. हा काळ वाया जाऊ देऊ नका. वैवाहिक जीवनात तुम्हाला आनंद आणि समृद्धी मिळू शकेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कुठेतरी प्रवास करण्याची योजना आखू शकता. वैवाहिक जीवनात नवीन आनंद येईल. प्रेमासाठी हा काळ प्रेमाने भरलेला असेल. प्रेम जीवनात तुम्हाला एका नवीन प्रेमात बुडाल्यासारखे वाटेल. देवी लक्ष्मीच्या असीम कृपेने तुमची आर्थिक स्थिती स्थिर राहील. उत्पन्नाचे अनेक नवीन स्रोत निर्माण होतील, ज्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात फायदा होईल. जर तुम्ही यावर्षी कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला उत्कृष्ट निकाल मिळतील. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला फक्त कठोर परिश्रम करावे लागतील.
उच्च शिक्षणाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट निकाल मिळतील. जे लोक शिक्षणासाठी किंवा नवीन कोर्स करण्यासाठी परदेशात जाण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी 30 जूनची सुरुवात खूप भाग्यवान असेल. तर हा काळ व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी देखील खूप शुभ असेल. तुम्ही तुमचा व्यवसाय नवीन उंचीवर नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न कराल आणि यश देखील मिळवाल. मेष राशीच्या लोकांना कळवा की 30 जून रोजी मंगळाच्या शुभयोगामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल येणार आहेत. हो मित्रांनो, यावेळी देवी लक्ष्मीचे अनंत आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव होणार आहेत, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात तिचे सहकार्य मिळेल. मेष राशीला आता मोठा धक्का बसणार आहे, कारण या राशीत मंगळ खूप बलवान असणार आहे. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्ही आनंदाने भरून जाल. 30 जून 2025 रोजी तुमच्या आयुष्यात मंगळाचे आशीर्वाद सुरू होतील. तसेच आम्ही तुम्हाला सांगतो की मेष राशीतील मंगळ सातव्या घरात आहे. मंगळ हा धन, घर आणि विवाह घर दोन्हींचा स्वामी असल्याने आर्थिक क्षेत्रात तुम्हाला मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने यावेळी तुमच्या मागील गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. मंगळाच्या शुभ योगामुळे तुमचे नशीब चमकणार आहे. जे लोक दीर्घकाळापासून विवाहाशी संबंधित समस्यांशी झुंजत आहेत त्यांच्यासाठी आता चांगले संबंध येण्याची शक्यता आहे. तुम्हाला मानसिक शांती मिळेल. तुम्हाला व्यवसायातही चांगला नफा मिळेल आणि तुमच्या व्यवसायात नफा होईल, संपत्ती वाढेल आणि तुम्हाला चैनीच्या वस्तू मिळतील. 30 जूनपासून मेष राशीच्या लोकांना मंगळाचा आशीर्वाद मिळू शकेल. त्यासोबतच शिक्षण क्षेत्रात संबंधित लोकांनाही लाभ मिळेल. तुमचे काम सहज होईल आणि तुमच्या घरी शुभ घटना घडू शकतात. जे लोक कुठेतरी प्रवास करत आहेत, दिल्लीला जाण्याचा विचार करणाऱ्यांसाठी ही यात्रा यशस्वी होईल. देवी लक्ष्मीच्या असीम आशीर्वादाने तुम्ही हा काळ आनंदाने घालवाल. हा शुभ काळ वाया जाऊ देऊ नका. सिंह राशीच्या लोकांना कळवावे की 30 जून रोजी पूर्व फाल्गुनी नक्षत्रात मंगळाच्या भ्रमणामुळे तुम्हाला विशेष लाभ मिळू शकतात. हो मित्रांनो, या भ्रमणामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीचे अनंत आशीर्वाद मिळणार आहेत, ज्यामुळे आर्थिक क्षेत्रात प्रगतीचे दरवाजे उघडणार आहेत. मंगळाच्या शुभयोगामुळे तुम्हाला फक्त लाभ मिळणार आहेत. आता तुम्ही आनंदाने भरलेले राहणार आहात. 30 जूनपासून तुमच्या नशिबाचे तारे उगवणार आहेत. हो मित्रांनो, तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला ज्या काही अडचणी आल्या असतील त्या आता देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपणार आहेत. व्यापारी वर्गासाठी दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट होत व्यवसायात प्रगती करण्याचा हा काळ आहे. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि तुम्हाला सतत नफा मिळेल.
पती पत्नीमधील नात्यात गोडवा येईल आणि तुमच्या मुलांकडून तुम्हाला काही चांगली बातमी ऐकायला मिळेल. ज्या महिला बऱ्याच काळापासून आई बनू इच्छित होत्या त्यांची इच्छा यावेळी पूर्ण होऊ शकते. मंगळाच्या शुभ योगामुळे प्रभावामुळे 30 जूनपासून सिंह राशीच्या लोकांना देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेल. हो मित्रांनो, हा काळ सिंह राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये प्रगती आणेल. नोकरीत पदोन्नती किंवा नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांनाही लाभ मिळेल आणि त्यांना नवीन भागीदारी मिळू शकतात. कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. आरोग्य सामान्य राहील, परंतु मानसिक शांती राखणे आवश्यक असेल. 5. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना हे जाणून घ्यावे लागेल की 30 जून रोजी मंगळाच्या शुभ योगामुळे तुम्हाला चांगले फायदे मिळू शकतात. हो मित्रांनो, यावेळी देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्ही लॉटरी जिंकण्यासारखी परिस्थिती अनुभवू शकता. आम्ही तुम्हाला सांगतो की मंगळ तुमच्या कर्मभावास स्थित असेल आणि तुम्हाला संरक्षण देईल, ज्यामुळे तुम्हाला कमी प्रयत्नातही चांगले परिणाम मिळू शकतात. करिअर घडवण्यासाठी अनेक नवीन मार्ग उघडू शकतात. यावेळी परदेश प्रवासाची शक्यता देखील आहे. याचवेळी ज्या लोकांचे पैसे बराच काळ कुठेतरी अडकलेले आहेत त्यांना ते पैसे अचानक परत मिळू शकतात. यावेळी तुम्हाला कर्जातून मुक्तता देखील मिळू शकते आणि जुने कर्ज संपू शकते. हो मित्रांनो, मंगळाच्या नक्षत्रातील बदल तुमच्यासाठी खूप शुभ राहील. यासोबतच कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. कुटुंबातील सदस्यांचे येणे जाणे देखील होऊ शकते. पती पत्नीमध्ये प्रेम आणि सुसंवाद असेल. प्रेमींसाठी हा काळ रोमॅन्टिक आहे. हो मित्रांनो, 30 जून 2025 पासून हा काळ तुमच्यासाठी सुवर्ण काळ ठरू शकतो. या राशीच्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात आणि प्रेम जीवनात आनंद मिळू शकतो. तुम्ही एकमेकांप्रती अधिक जबाबदार व्हाल. हा काळ नोकरी करणाऱ्यांसाठीही अनुकूल असेल. तुम्हाला पदोन्नती तसेच आर्थिक लाभ आणि चांगली वाढ मिळू शकते. व्यावसायिकांनाही चांगला नफा मिळेल. बराच काळ अडकलेले पैसे वसूल होऊ शकतात. तुम्हाला मानसिक आणि शारीरिक ताणतणावापासून मुक्तता मिळेल आणि तुम्ही आनंद आणि समृद्धीने भरलेले जीवन जगू शकाल. मित्रांनो, हा शुभ काळाचा पुरेपूर फायदा घ्या. तर मित्रांनो, या 5 भाग्यवान आणि भाग्यवान राशी होत्या ज्यांवर मंगळाच्या मंगळकारी योगाचा शुभ प्रभाव पडणार आहे.
मंगळ ग्रहाचे विशेषत्व. ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रहाला कर्म, पराक्रम, ऊर्जा, शौर्य आणि रक्त यांचा कारक मानले जाते. मंगळ जेव्हा शुभ योगात असतो तेव्हा तो निर्णय क्षमता, आत्मविश्वास, नेतृत्व आणि आर्थिक क्षेत्रात साहस वाढवतो. पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात मंगळ येणे म्हणजे काय? या नक्षत्रात मंगळ आला की सौंदर्य, क्रिया, निर्णय यांचा संयोग होतो. यामुळे व्यक्ती सृजनशील, आकर्षक आणि प्रभावी वक्ता बनतो. लग्न, करिअर, वाणी आणि सामाजिक प्रतिष्ठा यांमध्ये सकारात्मक परिणाम घडतो. राशीनुसार अजून थोडकं मार्गदर्शन. मेष राशी. विवाह योग निर्माण होईल. जुनी अडचण टळेल. कोर्ट कचेऱ्यांचे काम सोपे होईल. नवीन घर, गाडी घेण्याची शक्यता. वृषभ राशी. कलात्मक क्षेत्रात यश, सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. भौतिक सुखात वाढ, पण खर्चावर नियंत्रण हवे. मिथुन राशी. बोलण्याची कला प्रभावशाली बनेल. कुटुंबात पूर्वीचे वाद मिटतील. सोशल मीडिया, मार्केटिंग, डिजिटल क्षेत्रात संधी. कर्क राशी. धनप्राप्तीचे योग, मनासारखा लाभ, घरगुती वातावरण सुखद, कर्जमुक्ती किंवा मालमत्तेचे काम पूर्ण होईल. सिंह राशी. करिअरमध्ये मोठे यश, बिझनेस डील फायदेशीर ठरेल. बाळप्राप्तीचे शुभ संकेत काहींना. कन्या राशी. आरोग्य चांगले राहील. मानसिक शांतता मिळेल. शत्रूंवर विजय. तूळ राशी. नातेसंबंधांमध्ये गोडवा, वैवाहिक जीवनात समृद्धी, करिअरमधील अडकलेली कामे मार्गी लागतील. वृश्चिक राशी. नवीन व्यवसायाच्या कल्पना येतील. रिस्क घेण्याची क्षमता वाढेल. पूर्वीची गुंतवणूक परत मिळू शकते. धनुराशी. धार्मिक प्रवास, मानसिक समाधान, उच्च शिक्षणात संधी, गुरुजनांचा आशीर्वाद. मकर राशी. नोकरीत पदोन्नती, कुटुंबात सन्मान आणि आनंद, जुने अडकलेले पैसे परत येतील. कुंभ राशी. नवीन नात्याची सुरुवात, मोठ्या स्तरांवर संपर्क, अचानक लाभाचे योग. मीन राशी. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा योग्य काळ, कलेशी संबंधित यश, नवे काम सुरू करावे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.